क्या बात! श्रद्धेय साहेब आंबेडकर, नेते सुजात आंबेडकर. मित्रो, संविधान सभा, संविधान सभा ही फक्त सभा नव्हे, ती एक चळवळ आहे. ही चळवळ ज्याचा आगाज आदरणीय युवा नेते सुजात आंबेडकर यांनी औरंगाबादमधून केलेला आहे. शेर का छावा कैसा हो? शेर का छावा कैसा हो? शेर का छावा कैसा हो? विचार करा, औरंगाबाद मध्ये फक्त छावा उतरलाय, जर हा शेर जर मुंबईत उतरला तर काय होईल? लवकरच कान खोलून ऐकावं, टायगर अभी जिंदा है. जय भीम, जय संविधान.
नहीं, उसको जरा स्कूल में मार लगा तो नहीं आया है.
धन्यवाद सागरजी.
तसेच SC, ST, NT, OBC समाजाला आजवर केवळ आपला मतदार म्हणून वापरून घेणाऱ्या सगळ्या प्रस्थापित पक्षांचे उद्ध्वस्त करणारे, राजकारणातल्या मूळ प्रवाहात वंचित शोषित.